Mumbai महानगरपालिकेकडून नि:क्षारीकरण प्रकल्प राबवण्याचा निर्णय आता घेण्यात आलाय. हा प्रकल्प गेल्या 4 वर्षापासून निविदा प्रक्रियेत अडकला होता. त्यात निविदांना प्रतिसाद न मिळाल्याने प्रक्रिया सुद्धा रद्द करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा प्रक्रिया सुरू झाल्याने पालिकेने निविदा काढली आणि त्याला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळालाय. या प्रकल्पातून समुद्रातील पाण्यावर प्रक्रिया करून 400 दशलक्ष लिटर पाणी हे मुंबईकरांना पुरवलं जाणार आहे. या प्रकल्पाचा मालाड, गोरेगाव, कांदिवली, बोरिवली, दहिसरला फायदा होणार आहे. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी. पाहूया.
Mumbai महानगरपालिकेने एका मोठ्या प्रकल्पाचं काम हाती घेतलेलं आहे, कारण Mumbai शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे Mumbai शहरामध्ये वाढणारी लोकसंख्या आणि नेहमीच दरवर्षी भासणारी पाणी टंचाईची जी समस्या आहे त्या समस्यातून मुंबईकरांची सुटका होणार आहे. सध्या मी वर्सोवा येथे आलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर हा जो वर्सोव्याचा भाग आहे या भागामध्ये Mumbai महानगरपालिकेकडून समुद्राचं जे खारं पाणी गोडं करण्यासाठी Mumbai महानगरपालिकेकडून मनोरी प्रकल्पापाठोपाठ आता वर्सोवा येथे नि:क्षारीकरण प्रकल्प उभारला जाणार आहे आणि या प्रकल्पासाठी Mumbai महानगरपालिकेने कंपन्यांकडून स्वारस्य अभिव्यक्ती प्रस्ताव देखील मागवलेले आहेत. त्यामुळे आता या प्रकल्पातून समुद्राच्या पाण्यावर देखील प्रक्रिया केली जाणार आहे आणि त्यातून दररोज 20 कोटी लिटर पाणी मुंबईकरांना उपलब्ध केलं जाणार आहे. Mumbai महानगरपालिकेने ही प्रक्रिया केलेले हे पाणी संबंधित कंपनीकडे खरेदी करणार आहे आणि त्यानंतर जी अभिव्यक्ती स्वारस्य काढल्यानंतर त्यात रुची दाखवणाऱ्या कंपनीकडून हरकती मागविल्या जातील आणि त्याचबरोबर नंतर ज्या निविदा प्रक्रिया राबवण्यात येतील त्यामध्ये हा प्रकल्प 4 वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट Mumbai महानगरपालिकेने समोर ठेवलेलं आहे आणि मुंबईकरांसाठी नवा हा प्रकल्प जो आहे गोडे पाण्याचा तो येत्या 4 वर्षात पूर्ण करून मुंबईकरांसाठी सेवा दिली जाणार आहे. 20 कोटी लिटरची क्षमता आहे. महापालिका करणार पाण्याची खरेदी आणि त्यानंतर प्रकल्प हा 4 वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट Mumbai महानगरपालिकेने लक्षात घेतलेलं आहे. कॅमेरामॅन सुरेशसह शिल्पा नरवडे, Pudhari News, Mumbai.